नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 2 जुलै, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा बैल बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. अजून सुद्धा मित्रांनो बाजार एकदम फुल भरत आहे. थोडे आज बारीक बारीक पाऊस चालू आहे मित्रांनो, त्यामुळे ना इथं बघू शकता तुम्ही, इकडं जोड्या कमी आहे आणि इकडं शेडमध्ये काही जोड्या तुम्हाला पाहायला भेटणार आहे मित्रांनो वरती म्हणजे ओट्यावरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेतकऱ्याच्या पण जोड्या आणि व्यापाऱ्यांच्या पण तुम्हाला जोड्या वगैरे दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. मग किती जोडीची किंमत सांगायला?
65,000.
65,000 रुपये का? किती जाती आहे? किती जाती?
काय?
दाताला कशी आहे?
4 आणि 2.
एक 4 आणि एक 2 आहे का? बरं. तर मित्रांनो एक 4 दाती आणि एक 2 दाती, 65,000 रुपये सांगायला किंमत आहे. चालू आहे का भाऊ कामाला? कामाला चालू आहे का? चालू आहे का? बरं. कुठले तुम्ही?
शिजगाव दंडा.
शेजगाव दंडाण्याचे आहे का? नंबर आहे का तुमचा? बोला बरं.
8390842049.
49. बरं. तर बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला जोड्या वगैरेची तुम्हाला किमती वगैरे सांगणार आहे व्हिडिओमध्ये.
63,000, 62,000, 60,000, 30,000, 60,000. 32,000. मागा. तिथं नेमकं मागू दे, मागू दे.
तर मित्रांनो ही 32,000ला ही जोड मागताय
40 आणि 45 बैल नाही
आणि जो जो भाऊ आहे तो 50-58,000 रुपये सांगतोय. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे मित्रांनो की आजचा बाजार कसा भरलेला आहे. अजून सुद्धा तुम्हाला बाजार मध्ये चांगल्या जोड्या वगैरे पाहायला भेटणार आहे मित्रांनो. फुल बाजार भरतोय. हे इकडं सर्व तुम्हाला दोनाच्याकडचे व्यापारी पाहायला भेटणार आहे मित्रांनो.
आले चालू आहे रे, आले चालू आहे. 45,000. पुरायला असा पाणी चालत नाही.
तर मित्रांनो, 45,000 रुपये सांगायची किंमत आहे. कामाची गॅरंटी राहणार आहे.
ऐकूर फटके आकला हो
चालू आहे का बैलगाडी वखरला? सर्व कामाला चालू आहे का? किती होईल हा फायनल मग?
काय 45 सांगायचे, 2, 4, 5 हजार कमी.
5-1 हजार कमी होतील. तर मित्रांनो, बारीक बारीक पाऊस चालू असल्या कारणाने काही बैल तुम्हाला इथं वरती पाहायला भेटणार आहे शहरमध्ये आणि काही बाजार इकडे भरलेला आहे मित्रांनो. अजून पण बाजार एकदम टाईटच आहे मित्रांनो. हा ना. काय म्हणता हो जोडीची किंमत?
65,000.
65,000 रुपये का? कुठले आहे तुम्ही?
दैवतचे.
दैवतचे का? काय शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी का? पूर्ण आहे का दादाला?
हा, पूर्ण जात.
पूर्ण झालेले आहे. कामाची गॅरंटी का?
सगळी गॅरंटी.
गॅरंटी आहे का? तर कॉन्टॅक्ट नंबर आहे का तुमचा?
नाही, कॉन्टॅक्ट नंबर आहे पण नंबर
सांगता येणार नाही का? काय हरकत नाही. तर मित्रांनो, शेतकरी जोडी वगैरे बघू शकता, पण त्यांचा का नंबर आहे सांगता येणार नाही मित्रांनो. चालेल चालेल. काय म्हणता भाऊ जोडीची?
त्यांची 51,000 रुपये.
51,000 रुपये का?
51,000.
किती जाती आहे?
पूर्ण झाले आता चालू.
चालू पूर्ण होत आहे का? बरोबर. तर मित्रांनो, 51,000 रुपये सांगायला किंमत आहे जोडीची.
दादाला गोरे मागताय 42,000ची.
42ला मागताय का? बरं बरं. कामाची गॅरंटी?
कामाची गॅरंटी पूर्ण, पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी. तर मित्रांनो, 42ला मागताय, फायनल कितीला होईल?
फायनल 45,000 रुपये.
45,000ला फायनल होणार आहे. तर मित्रांनो, 45,000ला जोड फायनल होणार आहे. आपला नंबर सांगा.
7498033629. कल्पेश पाटील, बिलाडी.
गाव? गाव बिलाडीची आहे का? बरं. तर मित्रांनो, आपलं बिलाडी गावाचे व्यापारी, जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर भाऊशी संपर्क करू शकता तुम्ही. किल्ला काय म्हणता याची किंमत? 1,30,000 रुपये का? गॅरंटी कामाची पूर्ण? तर मित्रांनो, मोठ्या मापाची जोड आहे, एकच नंबरची क्वालिटी जोड आलेली आहे मित्रांनो आणि कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे.
अरे भाऊ.
तर मित्रांनो, 85,000ला ही जोड मागितली गेलेली आहे.
पाणी टाकी बाबाला.
कुठले हो तुम्ही?
पाणी टाकी बाबा.
मुंगटीचे आहे का? शेतकरी का? शेतकरी. किती मागताय ते?
हा, मुंगटीनी जोडी येईल आटी आहे कामाला टाकी पाणी ना महिनीच काही आता.
85ला मागताय का? नंबर आहे का तुमचा? बोला बरं.
9373815785.
चालेल. तर जोड वगैरे बघू शकता मित्रांनो, एकदम तयार जोड आणि माप वगैरे बघू शकता. आणि तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे मित्रांनो. फुल बाजार भरेल आजच्या बाजारामध्ये मित्रांनो.
नमस्कार.
बऱ्या प्रकारे आपल्याला जास्त खिल्लार जोडी आलेली आहे मित्रांनो बाजारामध्ये. ते आपली आहे का?
हा,
काय म्हणता ही जोडीची?
यांचे सांगायचे 51,000, द्यायला 40ला.
तर मित्रांनो, सांगायला 51,000 रुपये, द्यायला फक्त 40,000 रुपये. पूर्ण आहे दादाला?
करदा ते.
करता ते. कामाची गॅरंटी पूर्ण राहील.
पूर्ण राहील.
तर मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. फक्त 41,000 मध्ये जोड आहे. आपला नंबर सांगा समाधान भाऊ.
9172102054, समाधान नेरकर.
10-20. समाधान नेरकर, बिलाडी. तर कामाची गॅरंटी राहणार आहे मित्रांनो. तुम्हाला जोड मागून दाखवतो. हो हो चालेल. किती दाती आहे?
सहा सहा.
सहा सहा दाती.
हा.
कोण गावची आपण?
आंबोडा.
आंबोडाची आहे का? गॅरंटी राहील जोडीची कामाची?
हो, कामाची.
पूर्ण गॅरंटी आहे का?
वक्कर गाडा.
वखर गाडाची गॅरंटी राहील.
हा, 75,000.
किती म्हणता किंमत? 75,000 रुपये. इथं बाजारामध्ये मागणी लागली का? किती मागताय?
65,000. 65,000.
65,000 रुपयाला मागताय. आपल्याला किती द्यायची मग फायनल?
70 पर्यंत द्यायची.
70ला आपल्याला देऊन टाकायचे, 65ला मागताय. तर मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे जोडची. जोड वगैरे बघू शकता तुम्ही. कॉन्टॅक्ट नंबर आहे का तुमचा? नंबर आहे का? बोला बरं.
हा, 9373443872.
चालेल. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता. आता जसं मंगळवारी मित्रांनो मी जशी तुम्हाला बाजार वगैरे दाखवतो, तसं तुम्हाला कुठलाच चॅनलवाला दाखवणार नाही मित्रांनो. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला लाईक करावं लागेल आणि आपलं चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि व्हिडिओला लाईक करावं लागेल मित्रांनो. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घेतलं तर तुम्हाला नेहमी अशी व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. परत परत धुळे बाजार तुम्हाला सर्च करायची गरज राहणार नाही. जसे व्हिडिओ पडला तर तसे आपले व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहे. क्या बोल रहा है शेठ? 40,000. कैसे दात को?
छेदा.
छे दात आहे. तर मित्रांनो, यांचे तुम्हाला नेहमी बैल शिरपूरच्या बाजारामध्ये पाहायला भेटतील. आज ते धुळे बाजाराला आलेले. एक ही क्या? एक ही क्या? कैसा चल रहा है अपना शिरपुर का बाजार?
ठीक चल रहा.
ऐसा अभी थोड़ा नरम हो गया होगा अभी.
नंबर आहे का शेट अपना?
है ना.
बोलो.
99 26516238.
हां. हा, येतोय भाऊ, येतोय येतोय येतोय. तर इकडं पण बाजार भरलेला आहे मित्रांनो आणि इकडं पण तुम्हाला जो बघू शकता तुम्ही, फुल बाजार आहे. आता तुम्हाला असं वाटत असेल की आता पेरणी वगैरे झाली शेती शेती कामानी, पण अजून कोळपणी वगैरे ची कामं आहेत मित्रांनो, सर्व बाकी आहे अजून शेतकऱ्यांची. त्यामुळे आता बाकीच्याकडे जोड्या नाही, ते घेत आहे आणि कोणाचे बैल वगैरे चालत नाही सध्या, तर ते घेत आहे मित्रांनो. तुम्हाला इथं अवरेज जो बाजार आहे मित्रांनो, तो 50च्या पुढेच तुम्हाला जोडी भेटणार आहे चांगली. आणि मीडियम रेंजची तुम्हाला जर मीडियम क्वालिटीची जोडी घ्यायची असेल तर तुम्हाला 40,000मध्ये भेटणार आहे लहान लहान बैल. आणि थोडं चांगल्या बैला घ्यायचे असतील तर तुम्हाला 50,000 मोजावं लागतील. बाजार बघू शकता मित्रांनो. बाकी बैल तिकडे शेडमध्ये फुल आहे मित्रांनो आजचा बाजार सुद्धा. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो तुम्ही. तुम्हाला असेच बाजाराचे नवनवीन व्हिडिओ दाखवत असतो मी.
नाही, एअरटेल नाही.
या जो पट्टा आहे मित्रांनो, या पट्ट्यामध्ये तुम्हाला पूर्ण दोंडाईच्या कडचे जे व्यापारी ते पाहायला भेटेल. जर तुमचं दोंडाईचा बाजाराला मला लांब पडत असेल किंवा जमत नसेल तर इथे येऊ शकता मित्र. सर्व तुम्हाला दोंडाईचे व्यापारी पाहायला भेटणार आहे. तर चला मग भेटूया पुढच्या बाजाराला.